नमस्कार.
नमस्कार.
मी मीना कवडे. मी एक बंधन वधु वर सूचक केंद्रातून बोलत आहे. आपल्याकडं हे भैया आलेले आहे. तर कुठून आलेले भैया तुम्ही?
संभाजीनगर, कच्चेवाडी.
तर हे संभाजीनगरहून आलेले आहे. तर यांचा परिचय आपण जाणून घेऊया. तर तुमचं नाव काय भैया?
धनसिंग राजपूत.
ओके. आणि तुमचं शिक्षण?
10वी झालेलं आहे माझं.
10वी झालेलं आहे.
हो.
तुमची जन्मतारीख?
88.
1988.
1988.
तुमचं शिक्षण 10वी झालेलं आहे.
10वी झालं.
तर मग तुम्ही काय काम करता आता?
शेती काम करतो मी.
शेती काम करता.
हं.
तर मग तुम्हाला शेती वगैरे किती आहे?
नाही, शेती नाही.
शेती काहीच नाही. मग शेती म्हणजे तुम्ही काय कसं करता, काय करता?
नाही. तिथं म्हणजे एक मॅनेजर म्हणून शेतीमध्ये काम करतो. माणसं राहते माझ्याकडे कामाला तिथं.
हो का?
हो.
तर मग तुम्हाला काही पेमेंट वगैरे देता का ते?
त्यांची देखभाल. हो, 20,000 ते 25,000च्या वरतीच पडतं मला ते.
ओके. तर मग तुमचं म्हणजे पहिलं लग्न आहे का दुसरं?
नाही, दुसरं आहे माझं, दुसरं.
म्हणजे पहिलं लग्न झालेलं आहे.
हो, पहिले झालेलं आहे. मिसेस वारलेली आहे.
तर मग तुमचं घटस्फोट वारलेलं आहे का?
हो.
तर मग काही मुलं वगैरे आहे का तुम्हाला?
हो, 3 मुलं आहे माझी.
3 मुलं आहे.
हो.
तिन्ही पण मुलंच आहे का?
मुलंच, मुलंच.
तर मुलं किती मोठे आहे का?
14 वर्षाचा आहे मोठा, दुसरा 11 वर्षाचा आहे आणि एक 8 वर्षाचा आहे.
ओके. तर मग तुम्हाला आई वडील वगैरे काही असं?
नाही, आई वडील काही नाही.
आई पण नाही आणि वडील पण नाही.
नाही.
भाऊ?
भाऊ आहे.
किती भाऊ आहे?
2 भाऊ आहे.
2 भाऊ.
हं.
आणि बहीण?
बहीण नाही.
एक पण नाही का बहीण?
नाही, नाही.
तर भावांचं लग्न झालेलं आहे का?
हो, झालेलं आहे.
मग तुम्ही आता राहायला कुठं ते गाव?
तिथंच गावातच राहतो. शेतात राहतो आम्ही.
ओके. तर तिथं घर आहे का स्वतःचं?
हो, बरोबर.
ओके. तर मग म्हणजे तुमची काय अपेक्षा कशी पाहिजे मुलगी तुम्हाला?
आपल्याला घर सांभाळून घेणारे सर्वसाधारण मुलगी पाहिजे. म्हणजे मुलं पण आहे ना आमचे, सांभाळून घेणारे पाहिजे घर.
मुलांना सांभाळून घेणारी, जीव लावणारी पाहिजे.
हो. बस, जीव लावणार.
तर म्हणजे तुमचं असं म्हणजे घटस्फोटीत अशी असले तर चालेल का?
चालेल, चालेल.
विधवा, घटस्फोटित वगैरे.
चालेल, चालेल.
तुमची कास्ट कोणती आहे?
राजपूत.
राजपूत. मग तुम्हाला तुमच्याच कास्टमध्ये पाहिजेत का अदर कास्ट पण चालते?
जर मिळालीच चालेल आपल्याला, नाही तर असं चालेल.
म्हणजे तुम्हाला अदर कास्टमध्ये असलं तरी चालेल आणि तुमच्या समाजामध्ये असलं तरी चालेल.
चालेल, चालेल. हो, चालेल, चालेल.
तर चालेल. तर ह्या भैयाचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा भैया तुमचा.
7822913857.
तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आणि त्याचबरोबर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806390616. या नंबरवर पण तुम्ही कॉल करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या म्हणजे मला कधी पण फोन करतात लोकं, तर माझं एवढंच सांगणं आहे सर्वांना की सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत मला कधीही कॉल करू शकता.
हा, बोला ना. बोला ना.
पण रात्री 12ला 1ला ह्या वेळेस कॉल करणं मला तर योग्य वाटत नाही आहे.
हा, इकडं आलो होतो संभाजीनगरला. इकडं आलो होतो शेतीमध्ये.
पण भरपूर लोकं कधी पण कॉल करतात.
नाही, काम होतं थोडं, आलो इकडं.
तर हे का कॉल तुम्ही करायचं आहे तर 8च्या नंतरच कॉल केला पाहिजे सकाळी.
हां. नाही, हाऊस भरेल आहे सध्या अजून.
धन्यवाद.